गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा पुणे पदवीधर मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अभियान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदस्य नोंदणी अभियान या संबंधीचा भव्य मेळावा माजी आमदार राजेशदादा पाटील यांच्यामार्फत महागाव येथे संपन्न झाला.
आमदारकीचा जो काही विषय झाला असेल, मगाशी अनेकांनी त्याच्या संदर्भात उहापोह केला असेल, पण कुठेतरी आपण काम करायला कमी पडलो. आदरणीय अनिल साळुंके साहेबांनी सांगितलं असेल की आपण अनेक विकासाची कामं केली, पण सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पक्ष संघटना पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडलो आणि म्हणूनच आमदार साहेबांचा पराभव झाला की काय, अशा तऱ्हेची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा सत्य आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि आपल्याला दाखवून द्यायचं आहे की कागलच्या खालोखाल चंदगड तालुका हा पक्ष बांधणीमध्ये कुठेही कमी पडणार नाही. पक्षाच्या निष्ठेबरोबर पक्षाच्या स्थापनेपासून आम्ही राहिलेले कार्यकर्ते आहोत. म्हणूनच आज एका फोनच्या निरोपावर इथं हा जनसमुदाय येतोय. माझी विनंती राहील, जिल्ह्याचे नेते आणि आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, जे आज या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत आहेत, जरूर तुम्ही पक्ष वाढवावा. पक्ष वाढवत असताना आज तुम्ही राधानगरी भुदरगडमधल्या माजी आमदारांचा पक्ष प्रवेश घेताय, उद्याला कोल्हापूरमधनं आणि करवीरमधनं आदरणीय कैलासवासी PN Patil साहेबांच्या सुपुत्रांना त्या पक्षामध्ये आपण तिथं स्थान देणार आहोत किंवा आपण पक्षप्रवेश करणार आहोत. पण हे करत असताना ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी तुमच्या पक्षाबरोबर प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष 1999 पासून राहिलेले आहेत, त्यांचा विसर पडता कामा नये. या चंदगड आजरा गडहिंग्लजला तुम्ही न्याय देण्याची भूमिका घेऊन कधी बघणार आहात की नाही, हा सुद्धा प्रश्न माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे. हक्काचं जे काय आमचं आहे ते आम्ही मागतोय. आम्ही पक्षाला ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जर अन्याय होता कामा नये, आम्हाला न्याय देण्याची भूमिका घेऊन तुम्ही आमच्याकडे पाहिलं पाहिजे. मला कुठलं कोणतं पद नको आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांना न्याय तुम्ही दिला पाहिजे, अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं इथं व्यक्त करतो. मगाशी आदरणीय भैया साहेबांनी जे सांगितलं, महायुतीच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात भैयासाहेब आपण सीमा भागातल्या मराठी बांधवांच्यासाठी आणि ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र शिनोळीसारख्या ठिकाणी आपण सुरू केलं होतं. पण तिथल्या प्रशासनाच्या ती नाकारता असेल किंवा शिवाजी युनिव्हर्सिटीच्या मध्ये बसलेल्या सर्व मंडळींची जी काही नाकारता भूमिका दिसली मला, खरं म्हणजे 865 खेडी जे सीमा भागातले आहेत, जे मराठी भाषिक आहेत, आज महाराष्ट्रामध्ये येतो म्हणतायत आणि तिथल्या मराठीमध्ये शिक्षण घेतलेल्या मुलांसाठी शिवाजी विद्यापीठाचं केंद्र हे शिनोळीला होणं आवश्यक होतं, म्हणून त्यासाठी मी पाठपुरावा केला होता. आणि आज ते जर सरोळीला आणायचं काम आणि जर काय कोणी पाप केलं असेल तर त्याला कडाडून विरोध ह्या सीमा भागातला एक कार्यकर्ता या नात्यानं चंदगड आजरा गडहिंग्लजचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी नक्कीच करणार आहे. पण जर चुकीच्या गोष्टी चुकीच्या तऱ्हेने जर चालल्या असतील, साठी ते काढलं होतं त्याचा विनियोग होणार नसेल आणि स्वतःची इतर संस्था किंवा इथल्या गोष्टी चालवण्यासाठी जर इथं त्या हलवत असतील तर ह्याचा सुद्धा विचार होणं मला वाटतं काळाची गरज आहे. त्यामुळं कृपा करून जो काही प्रस्ताव झालेला असेल, मी पक्षश्रेष्ठींच्याकडे असेल, नेत्यांच्याकडे असेल, पालकमंत्री असतील, आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, त्यांच्याकडे मी मागणी प्रामुख्यानं करणार आहे की जिथं शिनोळीला आम्ही 10 एकर जागा तिथं दिली होती, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी उभं करण्यासाठी जर शिवाजी युनिव्हर्सिटीकडे निधी उपलब्ध नव्हती तर मी सीमा भागातनं तिथं निधी तुम्हाला उपलब्ध करून देतो म्हटलो होतो. आणि तिथल्या आमच्या ह्या भागातल्या शेवटच्या टोकातल्या आणि बेळगाव आणि खानापूर तालुक्यातल्या सीमा भागातल्या मराठी भाषिक विद्यार्थ्यांना तिथं शिक्षणाची सोय व्हावी या अपेक्षेनं तिथं ते केंद्र काढलेलं होतं. त्यामुळे कुठंतरी काहीतरी चुकीचं चाललेलं आहे याची सुद्धा नोंद तुम्ही घ्यावी आणि आमचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही तिथं शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये कार्यरत आहात, ते पुन्हा एकदा होतं तिथं ठेवण्याचं कार्य तुमच्या माध्यमातून व्हावं अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं करतो. काल एक भव्य दिव्य मोर्चा कोल्हापूरमध्ये निघाला होता. नांदणीच्या जैन मठातील आपल्या महादेवी हत्तीला, जिला माधुरी म्हणून प्रेमानं संबोधलं जातं, त्या हत्तीला वनतारासारख्या अभयारण्यामध्ये अंबानींच्या पाठवण्याचं काम पीठाच्या एका संस्थेनं हायकोर्टमध्ये काय सुप्रीम कोर्टमध्ये दावा दाखल करून त्या हत्तीनीला तिथं पाठवून द्यावं, तिची देखभाल इथं होत नाही अशा तऱ्हेचं म्हणणं मांडून कोर्टामध्ये त्यांनी जो आदेश घेतला आणि त्या हत्तीनीला त्या वनतारामध्ये पाठवण्याचं काम केलेलं आहे. माझी विनंती राहील आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि या महायुती सरकारला की जनभावनेचा आदर करून आपण त्या हत्तीनीला पुन्हा एकदा नांदणीमध्ये पुन्हा वापस पाठवावं आणि या चंदगड, आजरा, गडहिंग्लज आणि त्या दोडामार्गमध्ये जे काय 5-6 हत्ती जे कायम इथं येत आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान करतायत, त्यासाठी लागणारी निधी त्या आदरणीय अंबानी कुटुंबियांनी ती द्यावी आणि ते सगळे हत्ती माझे तर त्यांनी त्या वनतारामध्ये न्यावे, ते सगळे गवे न्यावे, ते सगळी रानडुकरं न्यावी, जेणेकरून माझ्या तालुक्यातल्या माझ्या भागातले शेतकरी नितांत रात्रीचे झोपतील आणि जे काय तुम्ही दिवसा शेतीसाठी वीज देणार आहे त्या माध्यमातून ती शेती चांगल्या तऱ्हेनं फुलवतील, एवढीच एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या विभागाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत, जरूर या मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांचं मी मनापासून अभिनंदन निवडून आलेल्या निकालाच्या दिवशी सुद्धा मी केलं होतं. आणि या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्हाला जिथं जिथं आमची मदत पाहिजे असेल चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याच्या विकासासाठी आम्ही नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू असं आम्ही अभिवचन त्यांना दिलेलं आहे. पण जो आपला शक्तीपीठ महामार्ग या तालुक्यातून जातच नव्हता, गडहिंग्लजमध्ये असेल किंवा चंदगडमधनं असेल, दुर्दैवानं तो कागल आणि आजऱ्यामधनं जातो आणि कागलवाल्यांनी जर सोयीस्कररित्या ते चंदगडला हवं असेल तर त्यांनी तिकडनं घेऊन जावं म्हणावं, हे सुद्धा कितपत योग्य आहे. जिथं आपला विरोध आहे तिथं आपण विरोध नोंदवावा आणि तिथं कृपा करून तो चंदगडच्या शेतकऱ्यांच्या माती, इथल्या भूमिपुत्रांच्या माती, जेने आजपर्यंत आपल्या काळ्या मातीची आपली आई म्हणून जे सांभाळ केलेला आहे त्या चंदगडकरांच्या डोक्यावरती ते मारू नये अशा तऱ्हेची अपेक्षा या सरकारला या निमित्तानं मी करतोय. आज मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. परवाच त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचं अभिष्टचिंतन अनेक लोकांनी केलं, पण त्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये ज्या तऱ्हेनं जी टीका टिप्पणी केली तर दुर्दैव आहे की आज सुद्धा या मतदारसंघातली जी काय जनता आहे, राजकारणामध्ये जय विजय नक्की होतो आणि एकदा आपण विजयी झाल्यानंतर ज्या लोकांनी ज्या जनतेनं आपल्याला ज्यासाठी निवडलेलं आहे त्या तऱ्हेनं कामगिरी करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण विरोधकांच्यावरती अशा खालच्या तऱ्हेनं भाष्य करणं कितपत उचित होतं ह्याचा सुद्धा विचार त्यांनी करणं आज गरजेचं आहे. कारण का मला वाटतंय काल रात्री त्यांनी आपलं दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा ज्या प्रवृत्तीचे ते आहेत किंवा जो त्यांचा मागचा इतिहास आहे त्यांनी त्या प्रवृत्तीच्या प्रमाणात उत्तर दिलं की ही मी विरोधकांना समज म्हणून देतोय. म्हणजे दिलगिरी व्यक्त केली का आम्हाला दम दिला, समज दिला, हेच आम्हाला कळत नाही आहे. म्हणजे काय चाललेलं आहे या मतदारसंघात ह्याचा विचार तुम्ही आणि या मतदारसंघातल्या सुज्ञ मतदारांनी करणं काळाची गरज आहे. त्यावेळेला 19 उमेदवार होते, 19 उमेदवार मधले 5 उमेदवार मातबर होते. आज आपण जर विचार केला साधारण 1,03,250 लोकांनी इतर 4 उमेदवारांना मतं दिली आणि आज ते सुद्धा पश्चातापाची पाळी त्यांच्यावर आलेली आहे. कारण का ह्या सर्व मतदारांच्या पैकी आज कोणी सुद्धा फिरकून तुम्हाला या तालुक्यामध्ये तुमच्या सर्वांच्या अडीअडचणीसाठी ज्यांना तुम्ही मदत दिला त्या 19 उमेदवारांच्या पैकी जे काय 17 खालचे उमेदवार आहेत ते कधी फिरकून सुद्धा तुमच्याकडे येत नाहीत आणि बघत नाहीत. ही शोकांतिका आहे. त्यामुळे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा पवित्र अधिकार आणि हक्क दिलेला आहे तो असा स्वाभिमान तुमचा गहाण ठेवून कुठेतरी 1000 आणि 2000 रुपयाला तुम्ही ज्यावेळी निवडणुका येतात कुठेतरी या दारू मटण आणि अशा आमिषाला बळी पडता आणि आपलं मतदान ज्या लोकांना घालता ते डोंकून सुद्धा आज तुमच्याकडे येऊन बघायला तयार नाहीत. ह्याची सुद्धा तुम्हाला काहीतरी खंत वाटली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे प्रामाणिक पराभव झालेल्या दुसऱ्या दिवसापासून आज तागायत तुमच्या सोबत आम्ही या भागाच्या विकासाला, या भागाच्या जडणघडणीसाठी आम्ही कार्यरत आहोत, त्यांच्या पाठीशी तुम्ही राहणं मला वाटतंय अपेक्षित आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्या ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा येणाऱ्या सहकारी संस्थांच्या निवडणुका असतील, मग विकास सेवा संस्था असतील, दूध संस्था असतील किंवा गोकुळची निवडणूक असेल, आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि या भागातल्या सर्व मतदारांनी त्याचा विचार करणं ही आज काळाची गरज आहे. त्या तऱ्हेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद स्वर्गीय नरसिंहराव पाटील असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे. ती अबाधित ठेवण्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून I D Mane साहेब आणि माझे सासरे सदाशिवराव मंडलिक साहेब आणि माझे वडील हे सगळे मित्र होते आणि त्यामुळं भैया जे मगाशी जे म्हटलं ते आमचे दाजी आहेत, पण दाजीची भाजी थोडी करू नका एवढीच अपेक्षा कागलकरांच्याकडून आहे. नक्की भैया तुमच्या पाठीशी या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघ जास्तीत जास्त पदवीधर मतदारसंघातले आपले मतदार नोंदवून तुमच्या पाठीशी या मतदारसंघातली ताकद दाखवून देईल, ह्या विश्वास या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर मी तुम्हाला देतोय. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहून 2019ला मला त्यांनी निवडून आणण्यामध्ये मोलाचं सहकार्य दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे एकदा मुश्रीफ साहेबांनी जर मनात घेतलं तर भैया साहेबांना उमेदवारीच काय निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर.